बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विचारांनी जोडलेला हा माझा संबंध आदिवासी परिवार, बहुजन समाज आणि 12 पगड जातींना घेऊन पुढे जाणारे बाबासाहेबांचं संविधान आणि देशासाठी लढणारे क्रांतिकारक आणि त्यांच्या विचारावरती आज आपण या ठिकाणी एकत्र झालेल्या आहोत. अन्याय करणाऱ्या या शासनाचा मी सर्वात प्रथम जाहीर निषेध करते की या ठिकाणी देशाच्या मूळ मालकावरती जो तुम्ही अन्याय केलाय, जो अत्याचार केलेला आहे, जी हीन दर्जाची तुम्ही वागणूक दिली आहे, तो देशाचा मूळ मालक आहे. जंगल फॉरेस्ट हे आदिवासींचं आहे. फॉरेस्ट तुम्हाला सांभाळायला दिलेलं आहे, जंगल राखायला दिलेलं, तुम्ही त्या जंगलाचे नोकर आहेत, पण मालक आदिवासी आहेत. आणि हे आदिवासी बांधवांना जर तुम्ही या प्रकारची वागणूक देत असाल, त्यांचं पाणी विहिरी जर गाडत असाल, तर एक दिवस हे बिरसा राघोजींचं आणि बाबासाहेबांचं हे कॅडर एक दिवस तुम्हाला त्याच विहिरीत गाडल्याशिवाय राहणार नाही. माझ्या बाबासाहेबांनी चवदार तळ्याचं पाणी सगळ्या जनतेला खुलं करून दिलं आणि तुम्ही निर्दय काळजाच्या मनुवादी विचारसरणीच्या गद्दारांना तुम्ही ते विहिरीचं पाणी गाडता, आदिवासीचं विहीर गाडता, इतके वाईट कृत्य तुम्ही करता की देशाला आणि संविधानाला कदापि मान्य नाही. माझ्या बिरसा राघोजींनी शेवटच्या क्षणापर्यंत बिरसांनी सांगितलं की या देशाचा मी मूळ मालक आहे, मूळ मालक होतो आणि मूळ मालक राहील. एवढी क्रांतीची ज्योत घेऊन बिरसा मुंडांनी प्राण सोडले. मनुवाद्यांनी एवढे अत्याचार केले, पण त्यांनी माघार नाही घेतली. त्यांच्याच वंशज आम्ही आहोत, त्यांच्याच विचाराने, त्यांच्याच क्रांतीची ज्योत घेऊन आज आम्ही या ठिकाणी एकवटलेलो आहोत. बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे आणि बाबासाहेबांच्या विचाराने चालणारे. आजपर्यंत आम्हाला वाटत होतं की या देशाचा पोशिंदा आपण आहोत. मातृशक्ती या देशाच्या अन्नाच्या उत्पन्न करणाऱ्या, ज्यांनी उत्पन्न या अन्नाची निर्मिती केली आणि अख्खं जग त्या अन्नावरती आज सुखी आणि समाधानी आहे, अशा मातृशक्तींना तुम्ही आज उपाशी या ठिकाणी ठेवले. तुमचा मी जाहीर धिक्कार करते. अशा निर्दयी नेत्यांना, अशा निर्दयी कार्यकर्त्यांना आणि अशा निर्दयी शासनाचा कधीही हा आदिवासी समाज त्यांना स्वीकारणार नाही. आज या मणिपूरमध्ये ज्या माझ्या मातृशक्तींना, ज्या माझ्या समाजातल्या भगिनींना जे नग्न वस्त्र करून जे धिंड काढली, ती त्या आदिवासी भगिनींचीच नव्हती, तर ही देशातल्या सर्व मातृशक्तींची जी परिस्थिती होती ती देशाला लाजवण्यासारखी होती. तुम्ही काय सिद्ध करू पाहतायत आदिवासींना अन्याय करून? माझ्या बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची मोडतोड करून तुम्ही काय सिद्ध करू पाहतायत? परंतु तुम्ही जे काही कराल ते तुमच्यासाठीच घातक असेल, आमच्यासाठी नाही. आम्ही क्रांतिकारकांच्या विचाराने पुढे जाणार आहोत. आम्ही संविधानिक मार्गाने पुढे जाणार आहोत. आम्ही कोणाचंही वाटोळं करून जात नाही. आज जर देशाला वाचवलं जर कोणी असेल तर या आदिवासी बांधवांनी. जर जंगल नसेल, जर निसर्ग नसेल आणि जर ऑक्सिजन नसेल तर जग जगू शकत नाही आणि ते जगवण्याचं काम माझ्या आदिवासी बांधवांनी केलेलं आहे. तुम्ही त्यांना मारण्याचं जर काम केलं तर जग उघड्या डोळ्याने धडाधड जग उद्ध्वस्त होईल. जर त्या दिवशी माझा आदिवासी बांधव उद्ध्वस्त होईल, त्या दिवशी जंगल उद्ध्वस्त होईल आणि जंगल उद्ध्वस्त होईल तर जग उद्ध्वस्त होईल. म्हणून माझा आदिवासी बांधव टिकला पाहिजे, माझ्या बाबासाहेबांचं संविधान टिकलं पाहिजे आणि ह्या देशातल्या तमाम जनतेला त्यांचे मूलभूत अधिकार आहेत, हक्क आहेत, तो त्यांना मिळाला पाहिजे. त्याच्यापासून कोणी त्यांना वंचित करू शकत नाही, त्यांच्यावर कोणी कुठल्याही प्रकारचा अन्याय करू शकत नाही. नाहीतर हा क्रांतिकारकांचा वारसा घेऊन चाललेला समाज आहे. हा जेवढा प्रेमळ आहे, जेवढा मायाळू आहे, जेवढा कष्टाळू आहे, तरी तेवढी क्रांतीची त्यांच्या अंगामध्ये धमक आहे. कधी त्यांनी कोणाला लुटून हरामाचं खाल्लेलं नाही, कष्ट करून खाणार आहे. कधी कोणाला उद्ध्वस्त करून खाणारा माझा हा समाज नाही. हे बाबासाहेबांच्या विचारावरती, बिरसा राघूंच्या विचारावरती चालले, रमाई विमाईंच्या विचारावरती चाललेला हा समाज आहे आणि हा गोरण्या गोविंदाने नांदणारा समाज आहे. हा देश स्वतंत्र आहे, देश एकोप्याने राहतो, हा देश समतेने राहतो, तर त्याचं कारण ह्या देशाचा मूळ मालक आणि या मातृशक्ती.